नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 54,690 क्विंटल, जास्तीत दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3,500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी अवकालेली 322 क्विंटल, जास्तीत दर 6,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4,500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली 7,500 क्विंटल, जास्तीत दर 4,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3,200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 2,500 क्विंटल, जास्तीत दर 4,111 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3,700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर आहे 4,752 रुपये क्विंटल.